मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो समोर आले आणि तापलेलं वातावरण पाहता धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आजारपणाचं कारण देत आपण राजीनामा देतोय असं न पटणारं स्पष्टीकरण जरी धनंजय मुंडेंनी दिलं असलं तरी त्यांच्या राजीनाम्याचं कारण उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. खरं तर मुंडेंच्या राजीनाम्यासाठी अनेक दिवसांपासून विरोधकांनी तगादा लावला होता. निमित्त होतं ते म्हणजे वाल्मिक कराड. खंडणी प्रकरणातूनच संतोष देशमुखांची हत्या झाली आणि खंडणीची धमकी हे धनुभाऊच्या राईट हँड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडनंच दिल्यानं नैतिकता म्हणून मुंडेंनी राजीनामा द्यावा यासाठी विरोधक आक्रमक झाले होते. अखेर देशमुखांच्या हत्येला 87 दिवस उलटून का होईना धनुभाऊला मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यामुळं देशमुखांच्या हत्येप्रकरणी आवाज उठवणाऱ्या नेते मंडळींनाच याचं क्रेडिट द्यावं लागलं. हे नेते आहेत तरी कोण? धनंजय मुंडेंचा बाजार उठवण्यात कोणाकोणाचा हात होता त्याचीच ही सविस्तर माहिती. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं सर्वात जास्त क्रेडिट जातं ते भाजप आमदार सुरेश धस यांना. राज्यात महायुती सरकार असल्यामुळे धनंजय मुंडे आणि सुरेश धस हे सत्ताधारी आमदार. मात्र तरीही संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी मुंडेंची पहिल्यापासून कोंडी केली. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असून वाल्मिकचा आका कोण आहे त्याचा शोध घ्यायला हवा अशी मागणी धसांनी सुरुवातीपासूनच लावून धरली होती. संतोष देशमुख यांची हत्या किती क्रूर पद्धतीने करण्यात आली याची कहाणीच त्यांनी विधान भवनात सांगितली. त्यानंतर आक्रोश मोर्चा असो वा जाहीर सभा असो, मुंडेंना टार्गेट करण्याचा विडाच धसांनी उचलला होता. धनुभाऊंना डॅमेज करण्याची एकही संधी धसांनी सोडली नाही. हे करत असताना धनंजय मुंडे कृषी मंत्री असतानाच्या काळातील पीक विमा घोटाळाही सुरेश धसांनी बाहेर काढला आणि जनमानसात मुंडेंची खराब झालेली इमेज आणखीन डाऊन होईल याची तजवीज केली. धस दररोज मीडियासमोर येऊन धनंजय मुंडेंना टार्गेट करत राहिले, धनंजय मुंडेंना चर्चेत ठेवत गेले आणि अखेर संतोष देशमुख हत्याकांडाचे क्रूर फोटो समोर येताच मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मुंडेंच्या राजीनाम्याचं क्रेडिट द्यायला हवं असं दुसरं नाव म्हणजे dhananjay deshmukh. dhananjay deshmukh हे मृत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू. भाऊ कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे dhananjay deshmukh. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर कोलमडलेल्या कुटुंबाला धनंजय देशमुखांनी सांभाळलंच, पण आपल्या भावाच्या हत्यारांना शिक्षा होण्यासाठी 100% प्रयत्नही केले. anjali damania, suresh dhas, Manoj Jarange Patil यांच्यासोबत ते कायम संपर्कात राहिले. भावाच्या हत्येचा विषय जिवंत कसा राहील याची काळजी घेतली. वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी त्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून केलेलं आंदोलनही चर्चेत राहिलं. पोलिसांच्या ढिल्या तपासावरही त्यांनी आक्षेप घेतला होता. मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली, सर्व गोष्टी त्यांच्या कानावर घातल्या आणि न्यायाची अपेक्षा केली. कोणत्याही परिस्थितीत आरोपींना फासावर लटकवण्यासाठी धनंजय देशमुखांनी जीवाचं रान केलं.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं क्रेडिट द्यायला हवं असं तिसरं नाव म्हणजे vaibhavi deshmukh. vaibhavi deshmukh ही संतोष देशमुख यांची कन्या, जेमतेम 18 वर्षांची. वडिलांचं असं अचानक निघून जाणं, त्यांची निर्घृण हत्या होणं हे लहानग्या वैभवीला तरी कसं सहन होईल? पण या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा अगदी शांत डोक्यानं तिनं लढा दिला. वडिलांच्या न्यायासाठी वैभवीनं मोर्चा काढला, राजकारण्यांच्या भेटी घेतल्या, उपोषणं केली. फडणवीसांची भेट घेऊन आपल्या वडिलांची निर्घृण हत्या कशी झाली, कशा पद्धतीनं त्यांना ठार करण्यात आलं याचा पाढा वाचला. वैभवी किती मॅच्युअर आहे याचा प्रत्यय तर तेव्हा आला जेव्हा तिनं भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांना शेलक्या शब्दात खडसावलं. खरं तर नामदेव शास्त्रींनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंची बाजू घेतली होती. मात्र वैभवीनं खरी परिस्थिती नामदेव शास्त्रींना सांगितली आणि त्यांचं मन परिवर्तन केलं. आज सुद्धा आपल्या बापाची हत्या करणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी वैभवी लढा देते. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं क्रेडिट द्यायला हवं असं चौथं नाव म्हणजे anjali damania. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania म्हणजे भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवणाऱ्या वाघीण. suresh dhas यांच्याप्रमाणेच anjali damania यांनीही दररोज वेगवेगळे आरोप करत धनंजय मुंडेंना जेरीस आणलं होतं. सुरुवातीला त्यांनी वाल्मिक कराड आणि मुंडे यांचे आर्थिक संबंध असल्याचे अनेक पुरावे समोर करत खळबळ उडून दिली होती. त्यानंतर त्यांनी टार्गेट केलं ते धनंजय मुंडे समर्थकांना. हातात बंदूक घेत मुंडेंचे समर्थक फायरिंग करत असल्याचे अनेक फोटोज, व्हिडिओज त्यांनी ट्विटरवर टाकले. इतकंच नाही तर त्यांचे धनंजय मुंडेंसोबत किती क्लोज कनेक्शन आहेत याचे दाखले देखील दिले. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण शांत बसणार नाही असा इशाराच anjali damania यांनी दिला होता. धनंजय मुंडेंनी कृषी मंत्री असतानाच्या काळात केलेला भ्रष्टाचाराचा पाढाच त्यांनी वाचला आणि मुंडेंची इमेज डॅमेज केली. एकामागून एक आरोप करत anjali damania यांनी मुंडेंना सळो की पळो करून सोडलं होतं. अखेर धनंजय मुंडेंना आपला राजीनामा द्यावा लागला. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं क्रेडिट द्यायला हवं असं पाचवं नाव म्हणजे jitendra awhad यांचं. jitendra awhad हे सुद्धा वंजारी समाजाचेच, धनंजय मुंडेंचे एकेकाळचे सहकारी. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर त्यांनीही आवाज उठवला. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यातील मैत्री आणि वाल्मिक कराडची बीड जिल्ह्यातील दहशत जितेंद्र आव्हाडांनी विधान भवनात समोर आणली. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याला अटक करा, या वाल्मिक कराडचा आका कोण आहे आपल्याला माहित आहे, हे कोण करतंय हे मला माहित आहे. साहेब, महाराष्ट्राच्या मातीवर प्रेम असेल आणि संतोष देशमुखांच्या दोन्ही पोरांची शपथ असेल तर त्या माणसाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा अशी मागणी भर सभागृहात आव्हाडांनी उचलून धरली होती. त्यानंतरही त्यांनी मुंडेंवरील आपले हल्ले सुरूच ठेवले. आव्हाडांच्या सततच्या हल्ल्यांनी धनंजय मुंडे यांची इमेज आणखीनच डागाळली. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचं क्रेडिट द्यायला हवं असं सहावं नाव म्हणजे bajarang sonawane. bajarang sonawane हे बीडचे खासदार. खासदार या नात्यानं त्यांनी सुरुवातीपासूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणी जातीनं लक्ष घातलं.
वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार आहे, पण त्याला कुणाचा आशीर्वाद आहे? त्याच्यासह या प्रकरणी त्याला रसद कोणी पुरवली? त्या सर्वांवर कठोर कारवाई करा अशी मागणी बजरंग सोनवणेंनी सुरुवातीलाच केली होती. मस्साजोगमधील आक्रोश मोर्चात ते सहभागी होते. दिल्लीत त्यांनी अमित शहांची भेट घेतली. बीड जिल्ह्यातील खून, मारामाऱ्या आणि अपहरणाच्या घटना आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाची दाहकता अमित शहांच्या कानावर घातली. त्यानंतर या संपूर्ण प्रकरणी कडक कारवाई करण्याचे आदेश केंद्राने फडणवीसांनी दिल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच बजरंग सोनवणे यांची भूमिकाही तितकीच महत्वाची ठरली. बाकी तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं सर्वात जास्त क्रेडिट कोणाला जातं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय विषय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.